महालक्ष्मी माते की
जय.
जयेंद्र भाऊ.
Thank you, thank you sir.
वा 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 वा.
मस्त टाका टाका.
हा? नाच केला एकदम.
स्टुडिओ
काय एसबी नाव ठेवलंय का? हा हा.
जगेचा सिंगिंग पण करून या.
आजच उद्घाटन झालेलं आहे आणि पहिल्याच दिवसाला आपण आज गाणं रेकॉर्डिंग इथे सतीश दादाकडे करणार आहे.
ठीक आहे खात.
पहिलं नारळ फोड दादा. नारळ घ्या.
घे विश्वादा, घे राजेश, रोशन दादा, रोशन दादा घे, घे. नाही रोशन दादा.
गणपती बाप्पा महालक्ष्मी माते की
मोरया. जय.
जय साईबाबा की जय.
जय.
रोशनदा, रोशनदा घे.
महालक्ष्मी माते की गणपती बाप्पा
जय. मोरया. नितेश.
ये बाबू, ये.
नितेश. ही घ्या माझ्याकडे.
सगळ्यांनी हात लावा, कारण तुम्ही सर्वजण आहात म्हणून आपला स्टुडिओ चालेल. म्हणून सतीश पिसेला आपल्या सर्व कलाकारांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. आणि सतीश असा व्यक्ती आहे, तो सर्वांना सोबत घेऊन जाणार आहे. त्याला मी नेहमी शिर्डीच्या प्रोग्रामला नेत असतो. म्हणून आज ठाणे जिल्ह्यातून इतका लांब प्रवास करून आज तुमच्या लाडक्या पालघर जिल्ह्यात तुम्हा सर्वांना तुमचा वेळ वाचावा म्हणून त्यांनी हा स्टुडिओ ओपन केलेला आहे. बोला गणपती बाप्पा
मोरया.
या सगळे, या सगळे, या पोरं, या या, हात लावा, या हात लावा सगळे. आपण सगळे जाऊ. ये बघू, ये नितेश, ये, ये. एक फोटो पण काढा सतीश. एक फोटो काढ.
आजच उद्घाटन झालेलं आहे आणि पहिल्याच दिवसाला आपण आज गाणं रेकॉर्डिंग इथे सतीश दादाकडे करायचं आपलं आहे.
वा वा
वा वा वा वा, मस्त मस्त मस्त.
वेसू भाऊसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
आजची सुरुवात चालू स्टार्ट, माझा आशीर्वाद सतीश दादांना नक्कीच भेटणार आहे.
आजची सुरुवात वेसुदादाच्या
वा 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 वा.
मस्त मस्त मस्त.
नितेश, शुभेच्छा दे.
जोहार मित्रांनो, सर्वांचे लाडके गायक तसेच संगीतकार सतीश विसे दादा ह्यांच्या नवीन स्टुडिओची ओपनिंग आहे आज आणि त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या दुकानाच्या बाजूलाच हा नवीन स्टुडिओ झालाय.
कासा वरोती ह्या ठिकाणी. दादांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
Thank you. वा, मस्त. तर काय रोशन दादा बोलणार आहे दोन शब्द?
रोशन दादा घ्या थोडं.
रोशन दादाकडून घेऊ थोडं.
शुभेच्छा देऊ.
तर आज सतीश दादांचा न्यू स्टुडिओ ओपनिंग झाला आहे, तर त्यांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
Thank you, thank you. मस्त. आणि संतराम दादा.
शांताराम, शांताराम.
नमस्कार मित्रांनो, धन्यवाद. जय आदिवासी, जय जोहार. सतीदादा आणि जगदीदादा हे अशी लोक आहेत की आमच्यासाठी, निव्वळ आमच्यासाठी नाही तर पूर्ण पालघरसाठी ही कला जी आदिवासी कला आहे ही पारंपरिक कला जपली जावी म्हणून आज सतीदादांनी आणि जगदीदादांनी एकत्र विचार करून कदाचित शहापूरवरनं ठाणे जिल्ह्यामधून आज इथं आपल्यासाठी हा स्टुडिओ ओपन केलेला आहे. आणि कारण आपला वेळ आणि आपला जो खर्च आहे रस्त्याचा तो वाचला पाहिजे, ह्या हिशोबाने आज वरोतीला कासा वरोती या ठिकाणी स्टुडिओ नवीन ओपन केलेला आहे. आणि बरंच आम्ही एक वर्ष झालं त्या गेलो नाही त्याच्या स्टुडिओला. ते मला वाटतं काय सतीदा आणि जगदाने विचार केला असेल की आपण वरोती किंवा काशा ठिकाणी स्टुडिओ खोलावा. तर मित्रांनो या तुम्ही, कारण मस्त संगीतकार आहेत उत्तम आणि जे मार्गदर्शन सुद्धा करतात. तर आता विशुदादा हे रेकॉर्डिंग सुद्धा करणार आहेत, राधे दादा आहेत.
नाही, मी बोललो ना, ते राजेश दादा बोलणार आहे.
नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.
धन्यवाद.
तर विषय दादांचं जर बोलायला गेलं तर आताच हा पहिला फर्स्ट स्टुडिओ आहे ना ओपनिंग असा विषय नाही. त्यांच्या अगोदरपासूनच के के स्टुडिओ म्हणून होते. आम्ही सुद्धा त्या ठिकाणी बरेचसे सॉन्ग रेकॉर्ड केलेले आहेत. तर बोलायला गेलं तर त्यांचं एक संगीतकार म्हणून उत्कृष्ट असं नाव आहे. प्रोफेशनल लेवलला सुद्धा त्यांची कामं होतात. आपल्या ग्रामीण कलाकारांसाठी सुद्धा एक कमी बजेटमध्ये, आपल्या बजेटमध्ये त्यांच्या माध्यमातून कामं होतात. तर एक बोलायला गेलं तर काय रे भावो खतऱ्याच जाग्याची लूट भारी, त्याचबरोबर भावो तोडा आहे बेस होतो कामावर, अशी उत्कृष्ट गाणी त्यांच्या माध्यमातून रेकॉर्ड केलेले आहेत. आणि आपल्या पालघरमधील कलाकारांना शहापूर ठिकाणी जाणं येणं ह्या ट्रॅव्हलिंग मुलेचा जो त्रास होतो त्यामुळे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपल्या कासावर वेती या सॉरी वरवती या ठिकाणी हा स्टुडिओ ओपन केलेला आहे.
वरोती.
तर सर्व आपल्या ग्रामीण कलाकारांना आणि इतर बाहेरील कलाकारांना सुद्धा विनंती करतो की या ठिकाणी येऊन आपल्या बजेटमध्ये तुम्ही कुठलंही सॉन्ग रेकॉर्ड करू शकता अशी तुम्हाला विनंती करतो. आणि सतीशदादाला मी पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
थांब राजेश, तुला मी थांबवतो, कारण शांताराम वाघ यांचं जे संपूर्ण हिंदुस्थानात गाणं गाजत आहे, अगं पोरी तू स्वप्नात ये ना,
धन्यवाद.
स्वप्नात
ते सुद्धा सतीश विसेनीच संगीत दिलेलं.
खूप छान, खूप छान.
म्हणून या गाण्याने तर संपूर्ण बॉलिवूडमध्ये पण हे गाणं आजपर्यंत वाजलं जातं. मुंबईच्या मोठ्या मोठ्या पार्ट्या होतात त्याच्यात सुद्धा हे गाणं गाजतं.
खरी गोष्ट दादा, खरी गोष्ट आहे.
म्हणून सतीश विसे
ते गाण्याचे संगीतकार आहेत. वा वा, खूप छान.
आणि जे संगीतकार जे सतीश विशीदादा आहेत त्यांनी परत दुसरं गाणं एक रेकॉर्डिंग केलेलं, ते माहित नाही कोणाला, होते दुकानाशी घडीभर थांबना, ते गाणं 6 दिवसात 1 मिलियन झालेलं होतं.
बरोबर
मित्रांनो एवढं भारी संगीतकार आहेत ते, तर त्यांना
रेकॉर्ड मग ते जरा एकदा हा सांगून दाखवा, सांगून दाखवा.
सांगून दाखवा. नाही बरोबर, ओके ओके, बोला बोला.
अगं पोरी तू स्वप्नात ये ना.
अग पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटना. अग पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटना. अग बोटीत सी आलू ताल ना पोरी तुह्या घालवलास ताल. आलू मी ते रातीला ना क्या ग मला भेटलीस नाही. ए आलू मी ते रातीला ना क्या ग मला भेटलीस नाही. जगदीदांची इच्छा होती यावं म्हणून.
चांगलं आहे, चांगलं आहे. हे गाणं अजरामर आहे. हे किती वर्षानुवर्षे जातील तरी हे गाणं कोणाच्याच म्हणजे मनातून जाणार नाही असं गाणं आहे ते. आणि सतीश विसेच्या हातून झालं ते मला खूप अभिमान वाटतोय. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
आता येशू भाऊ सांगतील,
ज्याला आपलं बोललो.
येशू भाऊ सांगतील म्हणजे पहिलं टायटल आहे ते येशू भाऊ करणार आहेत म्हणून या म्हणजे
आणि त्यांचं विश्वदादाचं गाणं आहे, अग साले सासरवाडी तुझी सासरवाडी जवळचे घाटामध्ये. अग साले सासरवाडी तुझी सासरवाडी जवळचे घाटामध्ये. हे गाण्याला सुद्धा सतीदादांनी संगीत दिलेलं आहे.
वा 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 वा.
के के स्टुडिओला.
आणि या तिसऱ्या स्टुडिओला सुद्धा तेच उद्घाटन करत
नमस्कार.
हो, मीच करणार.
आहेत, म्हणून पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
तेच करणार आहेत
आणि तुम्ही सर्वजण आलेत आणि आपल्या सर्वांची आपली जो शूटिंग काढत आहे ते jayendra Dhanagda यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत.
jayendra दादा धांगडा,
Thank you, thank you, thank you so much.
यांचा विशेष सांगतोय म्हणजे कलाकार कुठलाही असो, ज्यांचा ज्यांच्या मोबाईलवर गाणं आलं तर स्टेटसला ठेवणारा पहिला व्यक्ती म्हणजे jayendra Dhanagda.
jayendra दादा Dhangada.
बरोबर.
वा वा.
हे एक नंबर आहे.
ते गाणं त्याची सुरुवात असो का तोडकं मोडकं असो, पण पहिला लाईक करणारे jayendra Dhanagda. आणि ते माझ्या राशीचे आहेत, मकर राशीचे आहेत, म्हणून पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत.
Thank you, thank you sir. चला, सर्वांच्या मनापासून आभार मानतो सर तुमचा. Thank you एवढं बोलण्याबद्दल धन्यवाद. थांबा एक मिनिट, फोटो काढतो जरा. मस्त मस्त, छान.
चल, बेस्ट ऑफ लक, तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
असंच पुढे जा आणि कलाकारांना घडवत जा. Best of luck. चला.
ये समोर ये.
बरोबर.
घ्या, दादा घ्या.
थांब, एक फोटो घ्या जरा, एक फोटो.